जागेत आहे का बाबा?
ऐकायचं का तुम्हाला?
कुणी येत नाही.
ऐकावं लागेल तुम्हाला ऐकावं लागेल ताई.
मी खाली आहे, तुम्हाला खाली येऊ नको. जागेत
आपल्याला तुम्ही महत्वाचे आहेत. सरकार गेलं भोसड्यात, आम्हाला तुम्ही महत्वाचे आहेत.
माझ्या वनोपयोगाच्या सुद्धा ह्यांनी अशाच हाल केला.
सरकार खड्ड्यात गेलं, सरकार खड्ड्यात गेलं.
सरकार नाही आपला महत्वाचा, शेतकरी महत्वाचा आहे.
ताई, तुम्ही महत्वाचे आहेत आम्हाला, तुम्ही महत्वाचे आहेत ताई, तुम्ही
शेतकरी महत्वाचा आहे आपला. एक शेतकरी, प्रत्येक शेतकरी महत्वाचा आहे आपल्यासाठी.
मी 4 दिवस उपोषण करते, माझी दखल कुणी घेतली नाही.
महत्वाचे आहेत
माझ्या भावाला मुतखड्याचा त्रास आहे, त्यांच्या पोटात मरणाचा दुखत आहे, लडगडबडा लोळतात. मग आज जर ती मेलं तर कुणाकडे बघायचं त्यांच्या लेकरा बाळांनी?
ताई.
इतकं निर्दयी सरकार आहे.
माझा ऐका ताई, समाज पाठीमागे शेतकरी उभा राहील तुमच्या.
अक्षरशः 4 दिवस झालं कुणी सुद्धा.
पाऊस उघडला, प्रश्न संपले असं जर कुणाला वाटत असेल तर तुमच्या डोळ्यामध्ये संवेदना सोडा, तुमच्या भावना सोडा, तुमच्यामध्ये माणुसकी सुद्धा उरलेली नाही. सत्तेसाठी तुम्ही दुसऱ्याची घरं फोडता, पक्ष फोडता, संघटना फोडता, नेते फोडता, लोकप्रतिनिधी फोडता. अरे कधीतरी दुसऱ्याची घरं उभा करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. हे जर राज्यकर्त्यांना दिसत नसेल, हे जर राज्यकर्त्यांना कळत नसेल तर हे राज्यकर्ते खोटारडे आहेत असं मला साध्या भाषेत आणि साध्या शब्दात सांगावं लागेल. लोकांना आत्महत्या करण्याची वेळ सरकार आणतं की काय? अतिवृष्टीनं उद्ध्वस्त झालाय मराठवाडा, Dharashiv आणि इतर जिल्हे सरकारकडून भरीव मदतीची अपेक्षा करतायत. आजपर्यंत माणसं आत्महत्या करत होती, आता महिला सुद्धा आत्महत्येची त्या ठिकाणी चॅलेंज करतायत, सूचना देतायत. जिल्हाधिकारी कार्यासमोर उपोषणं केली जात आहेत, आंदोलनं केली जात आहेत, मागणी केली जाते. आमदार बहिरे झाले की काय, खासदार बहिरे झाले की काय, कारण कुणालाही जनतेचा आवाज त्या मंत्रालयापर्यंत किंवा संसदेपर्यंत पोहोचवण्याची हिंमत राहिली की नाही माहित नाही. परंतु लोक अर्थात आता महिला सुद्धा आम्हाला मदत मिळाली पाहिजे, वैयक्तिक कुणी स्वतःसाठी मागत नाही आणि जरी स्वतः आंदोलन करत असली आपल्या सहित इतरांना सुद्धा मदत मिळाली पाहिजे. एवढी साधी भावना जर प्रशासनाला कळत नसेल, शासनाला कळत नसेल तर तुमच्या 2-4 हजाराच्या तुटपुंज्या मदतीनं त्या ठिकाणी काहीच होणार नाही. कारण राज्य सरकारनं जी मदत देऊ केली अतिवृष्टीमध्ये उद्ध्वस्त झालेल्या मराठवाड्यासाठी किंवा महाराष्ट्रातल्या ज्या ज्या ठिकाणी अतिनुकसान झालंय, हेक्टरी लोकांचं 50,000 नुकसान झालंय आणि तुम्ही जर 2-5 हजार 8 हजारापर्यंत मदत देणार असाल, जनावरं वाहून गेली, माणसं वाहून गेली, पिकं उद्ध्वस्त झाली, शेतातली माती निघून गेली, त्याच्या हातात काहीच राहिलेलं नाही. आणि तुम्ही जर त्या व्यक्तीच्या टाळूवरचं लोणी खात असाल तुम्ही योजनांच्या नावाखाली पैशाची खिरापत वाटली आणि आता ज्यांची घरं उद्ध्वस्त झाली त्यांना तुमच्याकडे द्यायला छदाम नसेल आणि केंद्राकडे पैसे मागायची जर तुमच्यात सरकार म्हणून हिंमत नसेल, तुम्ही फक्त बोळ घेवडेपणा करत असाल. मी मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट ऐकलं की म्हणे दिवाळीच्या अगोदर मदत देऊ, तोपर्यंत हे शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर ज्यांचं सगळं उद्ध्वस्त झालंय हे जिवंत तर राहायला पाहिजे. तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला, एक महिला ज्या पद्धतीनं मदतीसाठी झाडावर चढून बसली, 5-6 दिवस जिल्हाधिकारी कार्यालय त्या धाराशिवमध्ये आंदोलन करते, प्रशासनाला लाज वाटत नाही? किंवा हे आंदोलन स्वतःसाठी, मदत फक्त त्यांना एकट्यांनाच मिळणार आहे, परंतु त्यांच्या जीवाशी खेळलं जात आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि याचा करावा तेवढा निषेध कमी आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं. प्रधानमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, पाऊस उघडला प्रश्न संपले असं जर कुणाला वाटत असेल तर तुमच्या डोळ्यामध्ये संवेदना सोडा, तुमच्या भावना सोडा, तुमच्यामध्ये माणुसकी सुद्धा उरलेली नाही. सत्तेसाठी तुम्ही दुसऱ्याची घरं फोडता, पक्ष फोडता, संघटना फोडता, नेते फोडता, लोकप्रतिनिधी फोडता. अरे कधीतरी दुसऱ्याची घरं उभा करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. हे जर राज्यकर्त्यांना दिसत नसेल, हे जर राज्यकर्त्यांना कळत नसेल तर हे राज्यकर्ते खोटारडे आहेत असं मला साध्या भाषेत आणि साध्या शब्दात सांगावं लागेल. कारण लोकांना मदतीची अपेक्षा आहे. अजून सुद्धा आज 5 ऑक्टोबर आली, पाऊस पडून उद्ध्वस्त होऊन आज 8-10 दिवस झाले, अजूनही पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. ज्याचं उद्ध्वस्त झालंय, जो जगासमोर उघडा नागडा झालाय किंवा जो रस्त्यावर आलाय त्याला परत तसंच ठेवणं ही सरकारची खरं तर नीतिमत्ता नव्हे तर ही चेष्टा आहे त्या शेतकऱ्यांची असं म्हणायला हरकत नाही. पण मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी चुकतायत कुठं, याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Dharashiv असेल, मराठवाडा असेल, बीड असेल, लातूर, परभणी, नांदेड, जालना, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, कुठल्याही तालुक्यात, शहरात, जिल्ह्यामध्ये हा व्हिडिओ जाऊ द्याच, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जी शेतकऱ्यांची पोर आहे त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. आज शेतकऱ्यांच्या पोरांनी खूप सहन केलं. कधी कोरडा दुष्काळ पडला, सहन केलं. शेतकऱ्यांनी स्वतःच्या मुलाबाळांसाठी, बायका लेकरासाठी हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, परंतु पिकवलं, जगवलं, हाताला आलं तर मिळवलं, अन्यथा तसंच गेलं. एवढ्या संकटातून आयुष्य जगतोय, पुढं तो कसतरी करतोय. ज्या मराठवाड्यामध्ये कोरडा दुष्काळ पडायचा, तिथं ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली, परंतु सरकारच्या मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळाची परिभाषा नाही म्हणून तुम्हाला ते मदत देऊ शकत नाहीत. पण त्या शेतकऱ्यांच्या पोरांनी काय करायचं, शेतकऱ्यांच्या पोरीनी काय करायचं, शेतकऱ्याच्या बायकोनी काय करायचं? ज्यावेळेस कर्जबाजारी झाला शेतकरी, उद्ध्वस्त झाला शेतकरी, हातामध्ये काहीच राहिलं नाही, त्यावेळेस तो झाडाला लटकून घेतो, त्यावेळेस तो स्वतः मरतो आणि कुटुंबाला जिवंत ठेवून मारतो. प्रशासनाला त्यांचे दुःख दिसत नाही. आज दुःख दिसणं गरजेचं आहे, फक्त ते दिसत नाही हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि दुःख दाखवायचे नाही हे शेतकऱ्याला चांगलं माहिती आहे, म्हणून भीक मागायला तो कुणाकडे जात नाही. आता उद्ध्वस्त झालंय, घरदारं गेली, जमीन जनावरं गेली, ज्याच्यावर जगत होतो तेच हाताशी नाही. मग काय आता शेतकऱ्याच्या कुटुंबाने सामूहिक मरायचं का? सामूहिक आत्महत्या करायचे का? नाही. ज्यांना आम्ही निवडून दिलं ते आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधी किंवा तलाट्यापासून कलेक्टरपर्यंत ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना धरलं पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे, तुमचा बाप तिकडं बसलाय, त्याला सांगा की आम्हाला मदतीची अपेक्षा आहे. कारण हे जर नाही केलं आणि हे जर नाही झालं तर या शेतकऱ्यांना कुणीही मदत करणार नाही, किंवा मदत जर नाही झाली, आज अन्न नाही खायला, अंगावर कपडे राहिलेले नाहीत, सगळं उद्ध्वस्त झालं. चटणी भाकर खायची म्हणलं तरी ते खाऊ शकत नाही, इतकी वाईट अवस्था आहे. आणि अशा काळामध्ये एक महिला उठते आणि सगळ्यासाठी लढते, एक कुटुंब उठतं गावासाठी लढतं. एक जिल्ह्यातला एक आवाज जर महाराष्ट्रामध्ये जर पोहोचत नसेल किंवा तो दाबला जात असेल किंवा दुर्लक्ष केलं जात असेल तर ह्या माणुसकीच्या भावना नाहीत, ह्या समजून घ्या. गावगाड्यातला समाज हा सरकारच्या धोरणावर जगत असतो. शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव नाही, शेतकरी कर्जमाफी नाही, शेतकऱ्याला बळ देणारी कुठली आर्थिक मदत शासनाकडून मिळत नाही. फक्त भीक वाढल्यासारखी त्या ठिकाणी जे काही थोडेफार पैसे दिले जातात त्याच्यातून शेतकऱ्याचं काही भागत नाही. इतकं नुकसान झालं, हेक्टरी 50 ते 75 हजार रुपये मदत मिळाली पाहिजे, कारण तेवढं नुकसान त्याचं झालंय. जेवढं पेरलंय किंवा जेवढं जमिनीत कष्ट केलं आत्ताच्या या जून महिन्याच्या पावसानंतर त्याचा मोबदला जर तेवढा मिळाला नाही, नवं जुनं करून जर सगळ्या गोष्टी केल्या असतील, शेतकऱ्यांना कळत नसेल, एसी मध्ये बसून कुठलेही निर्णय घेतले जात असतील तर हे धादांत खोट आहे. हे शेतकरी रोज ओरडून सांगतायत. आणि हे जर कळत नसेल तर बाबा हो, तुम्ही राज्यकर्ते म्हणून पदावर बसा, खुर्च्यावर बसा, परंतु तुम्हाला जर ही भावना लोकांच्या कळत नसतील, अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत जुलमी आहे आणि याला तुम्हाला एक ना एक दिवस उत्तर द्यावं लागेल, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. पण ती जी महिला ओरडते, रडते, भांडते किंवा संघर्ष करते, ही प्रत्येक महिलेची भावना आहे, ही फक्त महाराष्ट्राला कळली पाहिजे. आणि ते गेंड्याच्या कातडीचं सरकार, लोकप्रतिनिधी किंवा त्यांचे चेले चपाटे हे आपल्या नेतृत्वाला, सरकारला किंवा विरोधकांना झोपेतून जाग करतील का, एवढीच माफक अपेक्षा आहे. प्रयत्न Santosh Shinde करतोय, जनतेच्या पर्यंत आपण पोचवा एवढीच माफक अपेक्षा. जय शिवराय, धन्यवाद. इळापिडा टळो, बळीराजाचं राज्य येवो आणि बळीराजा शेतकरी हा ताकदीनं उभा राहो एवढीच अपेक्षा. धन्यवाद.